प्रसूतीनिमित्त विश्रांती घेण्यासाठी माहेरी गेलेल्या प्रतिभा मुकेश उके या महिलेला सडक अर्जुनी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिथून पुढे बाई गंगाबाई स्त्री रुग्णालय गोंदिया येथे हलवण्यात आले होते. दरम्यान प्रसूती कळा जाणवताच तिने एका गोंडस बाळाला जन्म दिला. यावेळी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे वेळीच अपेक्षित उपचार न दिल्याने पीडित महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली.
बोलू शकत.
हो. अ, काय काय झालं आपल्या मुलीसोबत?
माझ्या मुलीसोबत चांगलीच 7 वाजता डिलिव्हरीच्या वार्डात नेला आणि डिलिव्हरीची व्यवस्था लागवलीच होती.
हां. हां.
मग तिला काही इंजेक्शन उंजेक्शन दिला आणि तर ते का म्हणे डॉक्टर लोकायले माले त्रास जास्त आहे आणि माले म्हणे सोसून नाही हो, बाळाला मी जन्म नाही देऊ सको, माझा सीझर करा म्हणे.
हां. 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 हां.
तर मी म्हणलं बाबा माझ्या म्हणलं पोरीचा सीझर करा, हे एवढे म्हणलं 4-5 केसच गेले सीझरचे, तर आता म्हणलं माझ्या पोरीचा तुम्ही सीझर करा.
हां. हां.
तर मला तो डॉक्टर का म्हणे बाई म्हणे तू कर म्हणे, लाईट गेली आहे म्हणे सीझर करावाची, तू माले म्हणे कशी म्हणे सीझर करायला नाही म्हणलास म्हणे.
हां. अच्छा.
आणि जबरदस्तीनं माझ्या पोरीचा त्याची सीझर केला, तिने खूप त्रास केला.
हां.
पण बाळ जन्माला आला, माले बाहेर होताला, मी राहिलो एका तास आपल्या पोरीजवळ.
हां. हां.
माले म्हणे तुझी पोरगी लढायला आली म्हणे, तू येते आहेस तर म्हणे डिलिव्हरीच्या जवळ म्हणे. तर मी गेलो बाहेर आणि मग 1-2 तासानं नाही का तर तो बाळ जन्माला आला.
हां. हां.
आता तो निर्बुजून गेला, निर्बुजून गेला पोटातल्या पोटात.
हां. हां.
आणि मग मला तो बाळ जन्माला आला तर मला नाही का त्याने तो नारनूर काढला आणि बाळ नाही का माझ्या हातामध्ये दिला आणि मला म्हणतात तू नेऊन ठेव म्हणतात ते म्हणतात. तर मी त्या बाळाला ICUमध्ये नेऊन ठेवले. एक पोरगा घेतलं त्याचा दवाखान्याच्या बाहेरचा, त्याला म्हणलं मी ICU कधी पाहिलं नाही, तर मला म्हणलं नेऊन द्या.
हं.
मी म्हणलं त्याची म्हणलं मी आपल्या नातवाला नेऊन ठेवतो. मग त्याची कागदपत्र करत वेळच लागली त्या सिस्टरच्या जवळ. माझ्या सह्या सुया घेतला आणि त्या बाळाचा आधार कार्ड पूर्ण मागला.
हां.
तर मी आलो आणखी धावत एकटीच होत होतं, आधार कार्ड नेलो त्या बाळाचा.
हं.
आणि मग नाही का त्याची नाही का त्या ICUमध्ये त्या बाळाला ठेवलं ना, तिकडून आलो. मग आता माझ्या पोरीले नाही का तर त्या मध्ये नाही का सिजरच्या रूममध्ये नेला.
हं.
तर त्या बाया बसल्या होत्या दुसऱ्या.
हं. हं.
आता बाई तुझी बाईले नेला, बाई तुझ्या बाईले सिजरच्या रूममध्ये नेला. आता मला वाटला काहाले नेला ना काहाले नाही बाबा, मी एका बाईले धरून गेलो एवढ्या रूमा पाहतो बाबा बैपिशी सारखी. पण माझ्या पोरीचा पाय ते दरवाजा लावला असेल त्या सिजरच्या रूमचा आणि त्यानं कोणता ऑपरेशन केला कोणता नाही, ते नस मग कटली तर तिला तो ब्लेडच जाणं चालू झाला. आणि मग अजून नाही का येते ते मसनी मुसनी लावला बेडवर आणून. आणि मग काय तिची तब्येत बढतीच होती.
तर मग अजून नाही का आता सही मागला माले, तर आम्ही या हिची पिशवी काढून सरांनी फेकून आणि ऑपरेशन कर, गर्भाची पिशवी काढून फेकून.
गर्भाची पिशवी.
म्हणलो काढा, मला त्या पिशवीची लेनदेन नसे, फक्त माझ्या पोरीशी मला लेनदेन आहे म्हणलो. हं, आणि मग आता म्हणते तू जवाई पाहिजे. हं?
हं,
तर तुमच्या जवळ म्हणलं माझ्या जवाई हजर नसे दवाखान्यामध्ये, डब्बा आणून दिलं ना रातचे 8 वाजता भरती झाल्यावर.
हं, हं, हं,
आणि माले म्हणते जेवाल मामीजी, म्हणते मी जातो घराला. तर बाबा म्हणलं मी एकटीच आहे आणि येथे राहिले असत्या तर कोणता तुमचा बिघडला असता. तर नाही म्हणते पोरगा आहे म्हणते, एक मोठावाला पोरगा तेथे होता त्याच्याजवळ.
हं,
तर मी म्हणते त्याला जाताना भात गीत चारतो म्हणलं. आता मी भाऊ इकडं नाही ठकलं ना तिकडं नाही हे पडलो एकटी.
हं,
तर मग नाही तर मी म्हणलं मग फोन करून मागलं दुसऱ्या पोराईले. मला मोबाईल नव्हता समजत, काही नव्हता समजत. दादा म्हणलं या मोबाईलचा पासपोर्ट खोला आणि माझ्या जवळायला म्हणलं फोन करा. तर मग नाही का तर तो पासपोर्ट खोलून दिले नाही का पोरानं.
हं,
तर मग मी म्हणलं जवायले, जवाई म्हणलो बाईची तब्येत सिरियस आहे जी, वाजताही नाही आले. मग अजून 6 वाजे फोन केलो, तर मग त्याला येत दवाखान्यामध्ये गंगाबाई हॉस्पिटलमध्ये.
हं.
मग मी का नाही तर त्या पोरीले मग ते पिशवी काढावले नेला तिकडं आणि मग तेथून आणला बाबा. तर मग तेथून तिची तब्येतच का नाही तर जास्तच झाली.
खरं म्हणजे ना डॉक्टराची पण गलती आहे याच्यामध्ये. कसं की बाळ जन्माला आल्यानंतर जो नाळ आहे तो नाळ काटल्यानंतर तिथं चिमटा लावून ठेवल्या जाते, पण ह्या लोकांनी चिमटा लावला नसेल म्हणून तो जो फूल आहे तो फूल वरती गेला आणि त्याच्यामुळे हा असा प्रकरण झाला. त्याच्यात खरी गलती आहे डॉक्टरची.
नवीन शिकणारी मुलगी असेल याच्यामध्ये.
नर्स वगैरे त्या शिकणाऱ्या असतात ना, त्यांनी चिमटा लावून नाही ठेवला. हा मेन इथं तिला कारणीभूत डॉक्टर आहे.
भरती कधी केले होते?
शुक्रवारी.
सर, काय सांगाल, आज जे आहे पुन्हा एका प्रसूत महिलेचा मृत्यू झालेला आहे आपल्या हॉस्पिटलमध्ये.
सदरील महिले ही दिनांक 11 तारखेला सडक अर्जुनी येथून संदर्भित झालेली होती पोस्ट डेटेड म्हणून. आणि त्यानंतर त्याच रात्री सकाळी 12 वाजता 12 तारखेला सकाळी तिने नॉर्मल प्रसूती झाली व त्यानंतर तिला डॉक्टरांनी तपासणी केली असता रक्तस्राव सुरू होता व त्यानंतर योग्यपणे उपचार सुरू होते, परंतु आज ती महिला दगावलेली आहे.
सर, नातेवाईकांचे आरोप होतात की प्रसूत वेळेवर जे आहे कर्तव्यावर असणारे डॉक्टर्स अनुपस्थित होते.
याबद्दल कुठली तक्रार जर आल्यास त्याच्यावरती योग्यप्रमाणे चौकशी करून अहवाल सादर केला जाईल.
पण सर, हा आपल्या उपस्थित डॉक्टरांचा हलगर्जीपणा असं वाटत नाही का?
जोपर्यंत चौकशी होणार नाही तोपर्यंत म्हणणं योग्य होणार नाही यामध्ये.